नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. 15 ऑगस्ट 2025 स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. परभणीमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून स्वातंत्र्य दिनानिमित्त विविध सामाजिक संघटनांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून शुभेच्छा दिल्या. यावेळी लोककलावंताच्या वतीने स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. पत्रकार संघटनेच्या व सामाजिक संघटनेच्या वतीने घेतलेल्या ह्या स्वातंत्र्य दिनाच्या मुलाखती.
परम पूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परम पूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा.
स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्ट 1947ला ब्रिटिशांच्या गुलामीतून हा भारत देश मुक्त झाला आणि तो स्वातंत्र्य दिन सबंध भारतवर्षामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साजरा केला जातो. सर्व भारतीयवासियांना आम्हा सर्वांच्या वतीने या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने गाण्याच्या ओळी आपल्यासमोर ठेवतोय. ऐ मेरे वतन के लोगों, तुम खूब लगा लो नारा, ये शुभ दिन है हम सबका, लहरा लो तिरंगा प्यारा. पर मत भूलो सीमा पर वीरों ने प्राण गंवाए, कुछ याद उन्हें भी कर लो, कुछ याद उन्हें भी कर लो, जो लौट के घर ना आए, जो लौट के घर ना आए. ऐ मेरे वतन के लोगों, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी, जरा याद करो कुर्बानी, जरा याद करो कुर्बानी. धन्यवाद.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सर्व भारतीयांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ मराठवाडा जनसंपर्क प्रसिद्धी प्रमुख आणि लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे जिल्हाध्यक्ष माननीय पत्रकार दिलीपजी बनकर आणि आमची पूर्ण टीम या ठिकाणी सर्व गायक सर्वांच्या वतीनं भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. काल जरी आमच्या घरी, अरे काल जरी आमच्या घरी नव्हता पितळाचं पानदान, अरे सोन्याच्या ताटात जेवते रे बाबासाहेबाची खानदान. आज सोन्याच्या ताटात जेवते रे बाबासाहेबाची खानदान, बाबासाहेबाची खानदान. धन्यवाद.
आपल्या भारताला स्वातंत्र्य 15 ऑगस्ट 1947ला मिळालं आणि खरं तर ते स्वातंत्र्य आपण इंग्रजाच्या तावडीमध्ये होतो आणि त्यांनी ह्या भारतावरती 150 वर्षे राज्य केलं आणि आपल्या भारताला स्वातंत्र्य 75 ते 76 77 वर्ष झाले तरी अजून त्याच्या आपल्या व्हायच बाकी आहे. म्हणून आज आपल्याला या ठिकाणी आमचे आदरणीय मित्र दिलीप बनकर साहेब आणि आज आपल्याला या ठिकाणी वामनदादा त्यांच्या जयंतीनिमित्त आपल्याला या ठिकाणी कार्यक्रम बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर आपण आज घेत आहोत. हे लक्षात ठेवा, स्वातंत्र्य मिळण्यासाठी त्यांना किती कष्ट, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांना किती कष्ट करावे लागले आणि या भारताला स्वातंत्र्य मिळण्यासाठी त्यांनी योगदान दिलं. भगतसिंग फाशीवर गेले, त्यांचे मित्र भेटायला जात होते, म्हणले भगतसिंग म्हणले बाबानो तुम्ही चिंता करू नका, बाकीचं राहिलेलं काम होणार. त्यांच्या आईला विचारला प्रश्न एक जणानं, आई तुमचा मुलगा या देशासाठी सेवा करतात, त्यांनी काय ते आपलं योगदान फाशीवर गेले आणि हुतात्मा झाला. ते म्हणली बाबू अरे मला दुसरा जरी असता तर मी आज ह्या लढाईमध्ये दिला असता, पण मी घरून घरून ठेवला नसता, का तर देशाचं कार्य आहे, त्या स्वातंत्र्य सर्वांचंच कार्य आहे. आणि ह्या आजचा हा योग दिन आज आम्ही सर्वांना या भारताला स्वातंत्र्य मला मी शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी दोन मित्र आमचे आदरणीय मित्र बनकर साहेबांना मुलाखत दिली, त्याचं सुद्धा मी अभिनंदन करतो.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून मी दोन शब्द बोलतोय. आज भारत स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सर्वांना लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा. आज विश्वरत्न बाबासाहेबांनी आमच्यासाठी काय नाही केलं. अहो, आमच्या तळपायापासून तर डोक्याच्या केसापर्यंत त्यांचे उपकार आहेत, कोटी कोटी उपकार आहेत. त्यांच्या ऋणातून मी तर काय, आमच्या हजारो पिढ्या बी आल्या तर त्यांचे उपकार फेडू शकत नाहीत. जय हिंद, जय भारत.
स्वातंत्र्य दिनानिमित्त महाकवी वामनदादा कर्डक यांची जयंती निमित्तानं आज आपल्या पुढे बनकर साहेबांना मुलाखत घेतलेली. आपले दोन शब्द बाबा वामनदादाचे गीत गात आहेत. गोडी लुटावी गुणाची वानात काय आहे, सुगंध घ्यावा फुलाचा त्या पानात काय आहे, पानात काय आहे. म्हणून बाबासाहेब म्हणले, अरे शेळी होऊन 100 वर्ष जगण्यापेक्षा वाघ होऊन एक दिवस जगान मरा. म्हणून ही रायान बनविल वाघ, मेंढा होऊन राहू नको माग. भीमरायान बनविल वाघ, सत्य जीवनाचा होऊ दे तुला जरा जागा, जाऊ दे प्राण का बघ तूच माग माग. भीमरायान बनविल वाघ, मेंढा होऊन राहू नको माग. भीमरायान बनविल वाघ. कुणी नकली वाघ होऊन मेंढरास उपदेश सांग, पण लांडगोबाची आई दबून स्वारी करील मेंढ्याची पांगा पांग. भीमरायान बनविल वाघ, मेंढा होऊन राहू नको माग. भीमरायान बनविल वाघ. येल साखरा मुकामी कवी जोगदंडला आला जाग, तिथेच समजेला नकली आणि खरा तो वाघ. भीमरायान बनविल वाघ, भीमरायान बनविल वाघ, भीमरायान बनविल वाघ. जय भाऊ.
15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला, ब्रिटिशांच्या गुलामीतून मुक्त झाला आणि त्या निमित्ताने सर्व समस्त भारतवासियांना 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज व बहुजन समाजातील सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करते आणि स्वतंत्र दिनाच्या सर्व भारतीयांना मनपूर्वक शुभेच्छा देते. आणि ज्या ज्या स्वतंत्र लढ्यामध्ये आहुती दिलेली आहे त्या सर्व वीरांना विनम्र अभिवादन करते.
आज भारतीय स्वातंत्र्य दिन आहे. खरं तर आज आपल्या सर्वांना माहीत आहे की या भारत देशाला गुलामीतून मुक्त करणारा ऐतिहासिक सुवर्ण दिवस म्हणजे 15 ऑगस्ट आहे. खऱ्या अर्थानं इंग्रजांच्या तावडीतून सामान्य माणसाला लोकशाहीचा अधिकार देणारा दिवस म्हणजे 15 ऑगस्ट रोज स्वातंत्र्य दिन आहे. त्यामुळं आज मी रिपब्लिकन सेनेच्या वतीनं व सर्वांच्या वतीनं भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.